नमस्कार. नुकतीच महिला क्रिकेट संघाने इंग्लंड विरुद्ध पहिली ओडीआय मालिका खेळली आणि त्यात भारताने चार विकेट्सने विजय मिळवलाय. पुढेही भारताकडून खूप आशा आहेतच, पण त्याआधी जाणून घेऊयात इंग्लंड विरुद्ध मालिकेतल्या आपल्या या आधीच्या रिसेंट परफॉर्मन्स बद्दल. भारताच्या महिला क्रिकेट संघाने इंग्लंडमध्ये इतिहास घडवलाय. पहिल्यांदाच भारताने इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी मालिका त्यांच्याच घरच्या मैदानावर जिंकली. ही गोष्ट खरं तर फक्त इतकी सुद्धा पुरेशी मोठी आहे, पण त्यात भर म्हणजे पुढच्या वर्षीचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा इंग्लंडमध्येच होणार आहे आणि त्याआधी भारताची ही कामगिरी खूप महत्वाची ठरली आहे. पाच सामन्यांच्या मालिकेमध्ये भारताने तीन सामने अगदी सहज जिंकले. एक सामना शेवटच्या टप्प्यात हातातून गेला, तर पाचव्या सामन्यामध्ये सुपर ओव्हरची संधी थोडक्यात हुकली. तरीही संपूर्ण मालिकेमध्ये भारताचा आत्मविश्वास, मैदानावरचा कंट्रोल दोन्हीही दिसून आले. या मालिकेमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं ते भारताच्या फिल्डिंगने. गेल्या काही वर्षांपासून फिल्डिंग हा इंडियन टीमचा एक कमकुवत दुवा मानला जात होता, पण हे टीम मधल्या पोरींनी मनावर घेतलं की काय काय माहिती, कारण आता मात्र परिस्थिती पूर्ण बदललेली दिसते. कॅचेस, थ्रो, रन आउटचे प्रयत्न सगळ्यातच खेळाडूंमध्ये चपळता आणि ॲथलेटिक मुवमेंट दिसतीये. श्रीलंकेतल्या मालिकेतही ही गोष्ट अगदी प्रकर्षाने जाणवली होती. खेळाडूंच्या वैयक्तिक कामगिरीकडे पाहिलं तर डावखुरी फिरकीपटू श्री चराणी हिची बॉलिंग खूप प्रभावी ठरली आहे. वर्ल्ड कपच्या पार्श्वभूमीवर ही तिची कामगिरी खूप महत्वाची ठरू शकते. त्यासोबतच शफाली वर्मा हिने सुद्धा उत्तम फलंदाजी करत संघाला जबरदस्त सुरुवात करून दिली. शिवाय संघावर उत्तम नियंत्रण असलेली कॅप्टन कौर होती आणि एकापेक्षा एक तरुण खेळाडू टीम मध्ये होत्या. त्यामुळे एकंदरीतच ही मालिका भारतासाठी फक्त विजयाची नाहीये, तर आत्मविश्वास वाढवणारी ठरली आहे. आता वर्ल्ड कप अवघ्या काही महिन्यांवर आलेला असताना भारताची तयारी आणि फॉर्म दोन्हीही उत्तम दिशेने जात आहे, ही एक नक्कीच पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा एजीसी स्पोर्ट्सला.